सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना माहिती आहे, हे आपला एक छोटासा परिवार आहे. त्या परिवाराचं नाव अनुसया सोसायटी आहे आणि आपण भारत या देशाचे ॲज अ भारतीय म्हणून आपण राहतोय आणि आपल्या अनुसया सोसायटीला सुद्धा देखील बायलॉज आहे, म्हणजे अर्थातच एक छोटासा संविधानसुद्धा आहे. तर आपण हे भारतीय संविधान आणि अनुसया सोसायटीचा बायलॉज या दोघांमध्ये समन्वय स्थापित करण्यासाठी हे मी भारताच्या संविधानचे जे उद्देशिका आहे ते वाचून दाखवतो आणि त्याचं थोडक्यात महत्त्व आणि त्याला आपल्या अनुसया सोसायटीत आपण कसं राबवू शकतो त्या जरा आपल्याला विचार करायचा आहे. जसं यामध्ये लिहिलेलं आहे की भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांचा सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. हे जेव्हा आपण ऐकतो, आपल्या मनात वेगवेगळे विचार जन्माला येतात आणि त्याच पद्धतीने आपण कधी एखाद्या शब्दाला स्वतःला समजून देण्याचा प्रयत्न करतो. तसंच देखील आपल्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी हे अक्षरशः कोणाची मालकीचे नाही आहे. आपले पूर्वज जे विचारवंत होते, एक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये वेगवेगळे जातीचे, वेगवेगळे पंथाचे, वेगवेगळे जिल्ह्या, तालुका, राज्याचे जरी लोक असतील तर लोकांना असं वाटतंय की हे आपला माणूस आहे, तो आपला माणूस नाही आहे, हे माझा गावचा आहे, तो माझा गावचा नाही आहे, हे अमुक माझ्या जातीचा आहे, तो माझ्या जमातीचा नाही आहे. हे कुठे ना कुठे आपल्या मनात विचार येतो आणि आपल्यामध्ये असंघटित भावना निर्माण होते. याच असंघटित भावना निर्माणमुळे आपण देखील इंग्रजाचे गुलाम झालो. जवळजवळ दोनशे वर्ष आपण गुलाम होतो. आपले पूर्वज त्यांनी आप-, आपलं सर्वस्व अर्पण.